काय राव गड्या गडी झाला, साधी पोरगी लग्नाला भेटा ना. हा काय कमी आहे आपल्यात, दिसायला चिकना चोपडा आहे, साधी पोरगी लग्नाला भेटा ना मला. काय बाबा आज कोणती करून एक पोरगी भेटलीच पाहिजे. काय चिकना चोपडा दिसतोय, राजबिंडा दिसतोय, राजबिंडा. आज थोडं वय झालंय जे आता आपण आज फायनल झालीच पाहिजे एक ना एक पोरगी. दिसतोय गडी. चला. बिन भरोसे मॅरेज ब्युरो आला, मॅरेज ब्युरोच संपर्क करावा लागेल, आज होतंय लग्न. आमच्या प्रकारचे सर्व मुलांचे लग्न होतील, चिकन चोपड गतिमन मतिमन सगळ्या प्रकारचे लग्न होतील. आपण काय कमीच. चला आता टिपो दिली काय हप्त्यावर लग्न केले जातील. आयला मग चांगलंच आहे. पत्ता कुठे गड्या? मंदिरात बसल्या वडाच्या खोड्यात. आयला तिथं जावंच लागतंय. संपर्क करावा काय ना मला वाटतं नाही, जाऊनच भेटतो. पहिला आणखीन एक टिप राव, काय स्वतःचे तोंड बघूनच अपेक्षा सांगा आपल्या तोंडाला काय झालंय. मी तर लय राजबिंडा गडी आहे. तर लग्न होणार, अरे लग्न लग्न मला बिनपुर होणार. आलं गाड्या बिनभरोसे मॅरेज ब्युरो आला, बिनभरोसे मॅरेज ब्युरो म्हणजे तिथं पाठी आहे गाड्या. हे पत्ते कोण खेळते विचारतो. ओ ओ
मी डावे. हा भारी भारी पत्ते भारी एकदम.
ते जाऊ द्या. ओ येते का बिनभरोसे मॅरेज ब्युरो?
काय भारी राव. हा हेच हेच. ओय गिरायक आलं उठ. ए जाणार तू एकटा. हा गिरायक आलं उठ ना.
तू तिकडे कर ना, इथं एक तर मला जोकर लागलाय.
अबे साले.
ओ चला चला, मी तुम्हाला आमच्या काही स्कीम आहे ते बसा इथं, बसा तुम्ही इथं, मी तुम्हाला स्कीम सांगतो समजून.
ओ जोकर.
या तुम्ही ऐकलंच असेल आमच्या मॅरेज ब्युरोचं नाव. आमच्याकडे सर्व प्रकारचे लग्न होते, टीप वगैरे सगळं ऐकलंच असेल.
हो टिप ऐकलं ना, पैशाचं काय टेन्शन नाही.
हा हा, पैशाचं काही टेन्शन घेऊ नका, आपल्या का हप्त्यावर लग्न होते, हप्त्यावर.
हो
हा तर बसा, मी तुम्हाला बाकी त्या स्कीम वगैरे समजून सांगतो.
कुठं बसू?
खाली बसा ना.
खाली बस असते काय मी?
लग्न करायचे की नाही?
हा लग्न करायचं ना,
खाली बैस.
समझ गया.
तर सांगा काय म्हणणं आहे तुमचं?
मला लग्न करायचं.
याच्या आधीच काही अनुभव वगैरे आहे का नाही मग?
अन्न वगैरे काय नाही, पण कोरा माल आहे, कोरा खवा टेस्ट करून बघायची, कोराच माल निघणार.
याच्या आधीच काही अनुभव वगैरे खरंच नाही का?
नाही राव, कोरा माल आहे राव.
वा काय खोटं बोलत आहात, तोंडात दिसतंय सगळं मला.
ओ काय नाही खोटं बोलत, खरंच राव कोरा माल आहे.
हा हा बर, काही अपेक्षा वगैरे आहेत का नाही तुमच्या? मग मुळात मला अपेक्षा विचारणं हाच मोठा हे वाटतोय गुन्हा मला. तुमचं तोंडच नाही अपेक्षा विचारावं मला, तरी सांगच अपेक्षा एकदा मग. काय लाज होतंय, काय लाज होतंय.
मुलगी सडपातळ पाहिजे, मॉडेल पाहिजे, मॉडेल, आणि लय गोर पान पाहिजे,
वा अगं बाया
मी नसतो देत भाऊ, जा.
पैसे काढ भाऊ.
डबल डावलो ठम, डबल डावलो.
बरं हा जमन. हा तर पिशो.
लगेच पैशाला नको म्हणतोय. तुला का मी कमी दिसलो का? पण पैसे द्यावा लागते बरं का.
हा, थांब ना.
हा, पिशव.
पिशितो ना, दम घे थोडा, नाही जात असतो पळून.
बरं बरं, पिशव. तुला पाहिजे पिसाल धर.
शर्ट शर्ट कपडे घालून अशी ठुमकत गेली पाहिजे, अशी गोरी पान, अशी मॉडेल.
बसून बसून कंटाळा आलाय पिट्या मला.
आणि नाच म्हणजे आमचं जोडा म्हणजे ना एक नंबर जोडा पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा माहिती आहे, 18-19च्या वयातली पाहिजे.
असं आहे का?
हा.
एकदा उभा राह बरं बाबू, तू मला बघून दे. अरे तू तो तोंड बघ, अरे तो रामराव पुढं आलाय, त्यामुळं सुका पाटील गाव सोडून गेला.
अबे साले.
आणि इथं टकाल, इथं टकाल. तुला पोरगी पाहिजे 18-19ची, जमणारच नाही, कॅन्सल लग्न.
साहेब, काय माझी काय अपेक्षा नाही, काय सांगावं तुम्हाला.
घे घे, आता जोकर आले
माझी मामाची पोरगी होती, मला सारखी वम वम म्हणायची, आता मला विचारत पण नाही.
निघणार.
साहेब, आपली काय अपेक्षा, मला फक्त एक पोरगी पाहिजे, तुमच्या पाया पडतो साहेब. मला फक्त पोरगी ते जिवंत पाहिजे फक्त. साहेब, तुम्ही सांगता म्हणून म्हणतोय, मला फक्त पोरगी जिवंत पाहिजे. कशी बी चालेल, जाडी चालेल, ढोली चालेल, लंगडी लुळी कोणती ती काळी सुद्धा ती पण चालेल. मला फक्त पोरगी शेजारीन चालेल, तिला पाच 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 लेकरं असले ती पण चालेल, घटस्फोटीत चालेल, मला फक्त जिवंत बाई पाहिजे.
ए गप गप, नको रडू. हो लावून देतो मी लग्न. माझ्याकडे एक से एक मुलीचा.
दाखवा ना मग.
काय?
मुली मुली.
बर बर बर, दाखवतो. असिस्टंट.
याच काय रे, इथं जोड लागली जोरात आणि चौ घातली पोरात याच्या आयला.
हा ना.
दाखव तू याला, थांब. बघ रे बघ.
मला खेळायचं नाही बघ.
हा बघा, हा तुम्हाला दाखवतो.
नाही काय, नाही नाही, तुमच्या पसंतीने करा, काय करायचं ते करून टाका तुमच्या पसंतीने.
अरे आमच्या एकशे एक व्हरायटी.
नाही नाही, करा तुमच्या तुमच्या आणि करा फिक्स, करा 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 करा.
तू बघ, अरे एकदा बघ. आयला तू मेसेजेस बिट्या.
काय माहित असलं का?
ही बघ हं.
करा फिक्स, करा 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 करा.
अरे पण हिचं कालच लग्न झालं ना, आज तर पोरग झालं, त्याच्यामुळे आज काय नाही माहित नाही. ही दुसरी बघ आता एखादी अजून तुला आवडली.
की
ही बाई, हिने आता जेंडर चेंज केलं नाही तर ही तर फिक्सच होती. ही आता पहिली मुलगा होती, आता मुलगा झालंय, त्याच्यामुळे हे काय फिक्स नाही करता यायचं.
मग आता कोणतं?
ही बघा,
अहो, तुमच्या मनाने जे करायचं करून टाका.
अबे साले.
जी करायची ती नाही, बरं मी करतो, बजेट माहिती असेल.
हो बजेट भाऊ 50,000 आहे, पण सध्या कॅश 5,000 आहे.
काही टेन्शन नाही, आपल्या का हप्त्यावर लग्न ते 5,000 रुपये भरा फक्त आणि बाकीचे हप्ते करून टाकू आपण नंतर, चालतंय तसं. तर मग या सकाळी 8 वाजता रेडी राहा, तुमच्या घरापुढे वरात घेऊन येऊ आपण.
हो.
चालतंय मग.
आयला बऱ्याच दिवसांनी मग स्वप्न पूर्ण होते, आज माझे लग्न होणार. कसा दिसतोय वाघ, एक नंबर. ती लोक कशी आहे ना, त्यांना फोन करतो मी. हॅलो.
हा बोला ना, आवरलंय का तुमचं?
आवरलं, सकाळून दोनदा आंघोळ केली, तीनदा हागलोय. माझं लग्न आहे का जागरण आहे, या लवकर.
तुम्हाला सांगतो, पहाटे 4 वाजल्यापासून 4-5 पोरं गाडी येत, मोकार नियोजन केलंय.
पहा ना लवकर चला. ओ हा आवरलं, बाय बाय आला तुम्ही.
आवरलं का? अहो ते आपली गाडी ना इतकी सजिली इतकी सजिली, नको म्हणलं माझ्यामुळे खराब व्हायला, त्याच्यामुळे मी कसं आहे चलत आलो. तुम्हाला सांगतो, जागोजागी फुलं लावलीत नुसते, फुलात गाडी का गाडीत फुलं काहीच कळा नाही.
हो चला ना राव, लय गाई झाली.
अहो गाडी लगेच यायला लागली, 5 मिनिटं फक्त. हॅलो हरिबाळा, कुठे आहे तू? अरे बैल बसायला लागला आपला, तुला काय सांगितलंय लवकर ये. हा चल आपल्या रस्त्यावर येऊन बसू तवर गाडी येऊस.
साईडला काढा, साईडला आरमाडा, मागून माझी गाडी येणार आहे, निघा.
सर माग नाही, हीच गाडी आहे आपली. काय सजवली काय सजवली, पहाटे 4 वाजल्यापासून हे पोरं सजले, तिघ पोरं पहाटे 4 वाजल्यापासून लागले. तर पुढं काय फुल लावायचं काय नाही करायचं ते सगळं पोरांनी सांगितले.
समजा भाऊ या गाडीने केलं आमच्या.
या गाडीला पहाटे 5 वाजल्यापासून सजत होता का?
हा
काय माझ्या मॅनेजमेंटला नाव ठेवतो काय? ही बघ, सकाळ पहाटे 5 वाजल्यापासून गाडीचा कलर काढलाय, खार खार खार. फुलं नव्हते, विदेशात गेलो तिथून फुलं आणले आणि गाडी सजवली. काय नाव ठेवतो काय बावळट.
काय बोलताय नवर ह्या गाडीच असतो का? येणार नाही.
अहो इथं फक्त थोडी कळ काढा, पुढं ग्रँड नियोजन आहे, ग्रँड.
हे बघा कसलंय ओ स्त्री फ्रेंडशिप करून की क्या, बघितलं बघितलं डायरेक्ट प्रेमात डायरेक्ट.
हा डायरेक्ट गळ्यात थोडी पोरगी, डायरेक्ट गळ्यात थोडी.
हा
म्हणजे आमचे पोर इतके नियोजनाला भारी हार आणलाय तुमच्यासाठी, आम्ही अमेरिकाहून हार आणलाय.
हा डायरेक्ट
ए तेजस बाळा हार काढ रे.
तर बरं
काढ काढ काढ.
बरं मी तुमच्या विश्वास ठेवतो.
यो बघा अमेरिकाहून हार आणला स्पेशल.
हा विदेश विदेश
विदेश.
अरे ह्यो हार या अर्थकाराला बांधलेला दिवाळीला आणि दसऱ्याला.
अरे तो वेगळा हारी, ह्यो अमेरिकाहून इम्पोर्ट केलेला हारी डायरेक्ट.
तो वेगळा आहे भाऊ,
बघा आमचे पोरं काय सजले तर
अरे विदेश
कसला दिसतो एकच नंबर या एकच नंबर.
यांनी काय घातलं असं हे?
अंतर पाठा लागणार नाही की नंतर.
आंतरपाठ.
दाखवांच्या इकडे
चला लवकर, उशीर होईल, चला लवकर.
चला चला चला
हा चला चला,
चला बसा.
बसा बसा गाडी, असं बसा.
हा
हा राईट राईट राईट, चला ओके
एकदम ओके एकदम ओके ओके ओके.
चला
ओके.
चला
चालू करून चला.
बजेट
हा बजेट कमी.
चालू.
कमी, बजेट कमी आमचं.
आवीला बजेट कमी आहे, हप्त्यावर लग्न आहे म्हणलं बजेट कमीच असणार ना.
हा हप्त्यावर लग्न आहे. हा चला चला.
हे नवर देव नवर देव ओम्याच लग्न.
अय अय मॅनेजर, तुला काय सांगितलं होतं?
काय?
कुठे डीजे, कुठे वरात, कुठे काय? हा, मला नाचायचंय.
ओ बरं झालं तुम्ही लक्षात काढलं. अहो डीजे काढा रे आपला.
डीजे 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 अतुल सॉंग.
अबे साले, असा डीजे असतो का?
गाडी लाव, गाडी लाव.
हो बजेट कमी, हप्त्यावर लग्न आहे त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेम आहे.
गाडी लाव तर रे आपले.
थांब ना 2 मिनिटं.
अय लाव गाणी, लाव गाणी.
ए, लवकर लाव.
गाणे थांब ना, इथे चॅटिंग चालू आहे.
हा
मी दाख रे हुबल्या तो मोबाईल.
अरे तुला माहिती ना माझ्या पण चॅटिंग चालू ती माझ्या परत ट्रिपला गेला तुला माहिती ना किती हानती.
हो, लय हानती, लय हानती. एकदा उघड करून हाणलं होतं.
चला चला.
लय हानती. लाव रे आपले.
नाही नाही थांब ना मी.
अय तुम्ही मारू नका, माझ्याकडे काय नाही, थांबा.
वा आमचं असिस्टंट गाणे एक नंबर आवाज आहे आमच्या असिस्टंटचा.
ओम्याच लग्न स्पेशल सॉन्ग. मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे.
वा
काय दाखव इकडे. मग काय आवाज आहे रे?
ए बरं तुम्हाला ऐ काय
चल रे
मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए.
डार्लिंग.
उतावळा नवरा कुठे गेला बस?
ऐ उचल उचल.
नाचा बरं नाचा.
झालंय झिंग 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 रे.
नवरदेव इकडे राहिलं ना.
गाडी बसा, गाडी बसा, गाडी बसा.
गाडी
आणि चिमणी
तो नाही नाचायचं.
आम्हाला नाचायचंय.
माझी उडून गेली, आणि चिमणी माझी
गेली.
अय, मला पण नाचायचंय.
उडून गेली.
आम्हाला नाचायचंय.
अरे रेटाला उठा, रेटाला उठा.
अरे गाडी मोडला काय नाचायची गरज नाही, काय चला चल इथंच
चला इकडे घ्या.
गाडी ना गाडी मोडली.
घ्या.
गाडीला स्टँडला, गाडीला स्टँडला इथं.
हा रेट्याला इकडे घ्या.
लय मोजा वर देव.
आलोच बाय एकदाची आता.
अय जा नवरीला बोलला पण.
अय तिने मला मागलं होतं, हाणलं होतं.
अरे गेला स्वयंपाक करणार बायाला म्हणलास चल, मग ती चप्पल काढून हाणायची नाही तर काय करीन हा?
जाऊ काय मग?
आणि मग
तुम्हाला मला एक किस्सा सांगायचा आहे. मागल्या वेळेस गेलो म्हणजे मला रात आंधळ्या आहेत ना, मग मला काही दिसत नाही मोरलो. नवरी म्हणून स्वयंपाक करूला म्हणलो चल बर का, बर का, तिला म्हणलो चल, हाणलं आणि मला कोपऱ्यात घेऊन घेऊन पोत्यात घालून घालून मारलं.
हा.
तेव्हापासून मी जात नाही.
जा बाळा आता स्वयंपाक झाला बघ, आता रात नाही दिवस जाय पण
आता
आता दिवशी म्हणून जातो ना, तर गेलो नसतो.
तुम्ही पळा.
बर बर आलो. थांब ना मग लुटी तू गायला चाललोत ना.
बर बर बर.
काय साहेब, तुम्ही काय पैसे वाचले डीजे मध्ये, पैसे वाचले वरातीमध्ये, पैसे वाचले, भारी नियोजन केला.
हा आता बघा मंगल कार्यालय.
हा मंगल कार्यालय भारी. हा चला, नवरी कुठे?
आतमध्ये.
पाहुणे आपण काय करतो इथं?
आतमध्ये.
चला आपला आत.
जरा थांबा, मुलीचा प्रॉब्लेम झालाय.
काय झालंय नवरीला माझ्या?
अहो ती बाट मग 7ला चालली आवरून इथं.
म्हणजे?
अहो तिला म्हणजे काय, 7ला एक लग्न होतं, 11:30ला तुमच्या सोबत होतं आणि 2ला अजून एक लग्न आहे तिला.
म्हणजे राहणार कोणासोबत मग?
ती ठरीन ना.
म्हणजे?
म्हणजे तिला 3:30ला अजून एक लग्न आहे 2चं झाल्यावर. ही एकदम संस्कारी मुलगी भेटलेली तुम्हाला, एकदम संस्कारी मुलगी.
बिन भरोसे नाही, फ्रॉड कंपनी तुमची. माझं चुकलं ते काय चॉकलेट आहे का वाळून वाटून खायला? माहिती मला नाही करायचं लग्न आता, मी चाललोय.
नाही करायचं?
नाही करायचं लग्न मला आता.
नाही करायचं?
लग्नच नाही करायचं आता मला कवाच.
अहो मुलीला काय प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? हा
म्हणजे सगळं वाटून घालते का चॉकलेट आहे का?
वा सर वा, एवढं सोपं आहे का लग्न सोडणं? त्या मुलीचा विचार केलाय का? अहो कोमात जाईल ती, कोमात. सदमा बसेल तिला, सदमा.
अहो ती कोमात गेले, तुला दोघं जण आहेत कोमातून काढायला. मी कोमात गेले, मला कोमीच तर हाणते.
म्हणजे तुम्हाला नाहीच करायचं?
नाही करायचं मला, लग्नच नाही करायचं.
नाहीच करायचं?
मला लग्नच नाही करायचं. एक हर नको तुमच्या, लग्नच नाही करायचं.
नाही करायचं. मग चालतंय, महिन्याची महिन्याला हप्ते भरून ठेवा.
लग्नच नाही झालं ना, हप्ते कशाचे?
मग आता पोहोच का जागरण गोंधळ चालला होता का? नाहीच करायचं?
नाही करायचं मला लग्न, मला लग्नच नाही करायचं.
नाहीच करायचं. चालतंय, तो घर तिच्या नावा करून दे, चल.
इथं माझ्या बापाचंच नाव नाही घरी, तिच्या नाव कुठून देऊ घर मी?
तुझ्या बापाच्या नावा कर नाही?
नाही.
अय पिस्तुल सामग्री आणा.